नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे Agricoss कृषि संवाद चॅनलमध्ये. कृषी मार्गदर्शन या सिरीजच्या पहिल्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हरभरा पीक लागवड पूर्व नियोजनाबाबत, तसेच हरभरा सर्वात चांगली व्हेरायटी कोणती आहे, बीज प्रक्रिया कशी करावी, रोग नियंत्रणासाठी विशेष उपाययोजना कोणत्या आहेत, हरभरा पिकाचे खत व पाणी व्यवस्थापन कसे असावे आणि उत्पादन वाढीसाठी महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. Agricoss कृषि संवाद चॅनलच्या माध्यमातून कृषी मार्गदर्शन ही सिरीज सुरू करण्यात आली आहे, ज्यामध्ये शेतकरी बंधूंना विविध पिकांबद्दल पेरणीपासून कापणीपर्यंत योग्य मार्गदर्शन मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम जाणून घेऊया हरभरा पीक लागवड कधी आणि कशी करावी. हरभरा हे एक महत्त्वाचे पीक असून त्याचा वापर आहारात तसेच आंतरपीक म्हणून मोठ्या प्रमाणावर केला जातो. ऑक्टोबर महिना हा हरभरा पेरणीसाठी सर्वोत्तम महिना मानला जातो, कारण या काळात मातीतील ओलावा आणि वातावरण पिकाच्या वाढीस अनुकूल असतो. मागील वर्षीच्या अनुभवावरून आपण पाहिले की हरभरा पिकावर मर आणि कॉलर रॉट या रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला होता. यंदाही हवामान अंदाजानुसार जास्त पावसाचा प्रभाव आहे, म्हणून योग्य नियोजनाने हरभरा पिकाची पेरणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हरभरा बियाण्यामध्ये कोणत्या व्हेरायटी चांगल्या आहेत आणि कोणत्या वाणांची निवड करावी हे आपण जाणून घेऊया. हरभरा वाण निवड करताना जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता आणि उत्पादनाचे उद्दिष्ट विचारात घ्यावे. जर तुमच्याकडे भारी जमीन असेल आणि दोन पाणी उपलब्ध असेल तर हे वाण निवडावेत. फुले विक्रांत, फुले दिग्विजय, फुले विक्रम आणि पीकेव्ही कनक. मध्यम जमीन असेल तर फुले विजय, जॉकी तसेच काबुली वाण लागवड करताना भारी जमिनीचा वापर करावा. या वाणासाठी पंचेचाळीस बाय पंधरा सेंटीमीटर अंतर ठेवावे. काबुली हरभऱ्याच्या विराट, फुले कृपा, पीकेव्ही टू आणि पीकेव्ही फोर या व्हेरायटी सुद्धा उत्तम आहेत. तर आता आपण बियाणे प्रमाणाबद्दल जाणून घेऊया. काबुली वाण शंभर किलो प्रति हेक्टर, पस्तीस ते चाळीस किलो एकरी. लहान दाणे देशी वाण पासष्ट ते पंच्याहत्तर किलो प्रति हेक्टर, पंचवीस ते तीस किलो एकरी या प्रमाणात असावे. शेतकरी बंधूंनो, आपण आता बीज प्रक्रियेबद्दल जाणून घेऊया. बीज प्रक्रिया ही पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण असते. पेरणीपूर्वी बियाणे प्रक्रिया करणे आवश्यक आहे. योग्य बीज प्रक्रिया केल्याने बियाणे रोगांपासून सुरक्षित राहतात आणि पिकाची प्रतिकारशक्ती सुद्धा वाढते. बीज प्रक्रिया करताना एक किलो बियाण्यामागे कार्बेन्डाझिम दोन ते तीन ग्रॅम घ्यावे. थायोफेनेट मिथाईल किंवा ट्रायकोडर्मा विराईड चार ते पाच लिटर प्रति एकर घ्यावे. तसेच रायझोबियम जैविक खताची प्रक्रिया केल्यास बियाणे पेरणीपूर्वी सावलीत वाळवून घ्यावे. ही बीज प्रक्रिया तुम्हाला पिकाच्या आरोग्यासाठी प्रभावी ठरणार आहे. तर आता जाणून घेऊया हरभरा या पिकावरील मर व कॉलर रॉट रोग नियंत्रणासाठी विशेष उपाययोजना कोणत्या आहेत त्याबद्दल. मागील वर्षी मर आणि कॉलर रॉट या रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याने उत्पादनात मोठी घट झाली होती. या रोगापासून हरभरा पिकाचे संरक्षण करण्यासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी चार ते पाच लिटर प्रति एकर ड्रेचिंग पद्धतीने वापरावे. तसेच हे जैविक बुरशीनाशक असून यामुळे बियाण्याचे संरक्षण होते आणि उत्पादनात मोठी सुधारणा होते. हरभरा पिकाचे रासायनिक खत व पाणी व्यवस्थापन कसे असावे याबद्दल आपण जाणून घेऊया.
हरभरा पिकाला कमी रासायनिक खताची गरज असते. नत्र म्हणजेच नायट्रोजन पंचवीस, स्फुरद फॉस्फरस पन्नास, पालाश म्हणजेच पोटॅशियम झिरो प्रमाणात किंवा वीस चाळीस वीस याप्रमाणे प्रति हेक्टर खताचा वापर आपण करू शकतो. युरिया किंवा पोटॅश कमी प्रमाणात वापरावे. सल्फर किंवा झिंक जास्त नसेल तर पाच किलो प्रति हेक्टर प्रमाणे वापरा. पेरणीच्या वेळी योग्य ओलावा असावा, कारण जास्त पाणी हरभरा पिकाला घातक असू शकते. फक्त दोन वेळा पाणी देणे पुरेसे आहे. शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन आणि योग्य काळजी घेतल्यास हरभरा पिकाच्या उत्पादनात नक्की सुधारणा होणार आहे. हे व्हिडिओ आवडले असल्यास Agricoss कृषि संवाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक माहितीसाठी आमच्याशी जोडलेले राहा. धन्यवाद.